शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे पंच्याण्णव रुपयांचा एक भाव परभणीमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सात हजार ऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.